माणुसकी बघितली तर दिसते, भेटली तर भेटते, केली तर कळते, मानली तर मिळते, ओळखली तर शेवटपर्यंत राहते. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटांचे डोंगर नेहमी येत असतात, कारण त्याचा सामना करण्याची क्षमता त्याच व्यक्तीमध्ये असते. मानवी नात्यात जर सर्वात मोठा शत्रू कोणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्यालाच ठाऊक असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टींचा सामना केलाय हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतंय, काय समजतंय अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. तुमच्या बोलण्याचा सगळेजण चांगलाच अर्थ घेतील या भ्रमात मुळीच राहू नका. तुम्ही कितीही चांगले बोला, तुमच्या शब्दांचा अर्थ प्रत्येक जण त्यांच्या स्वभावानुसारच घेत असतो. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काहीही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. नाती जपताना दिखावा नाही तर आपुलकीचा ओलावा असावा लागतो. माणूस जीवनात सगळं काही विसरू शकतो, पण एखाद्याने केलेला विश्वासघात तो कधीच विसरू शकत नाही. संस्कार म्हणजे स्वतःच्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव. समाधानी राहण्यातच आयुष्यातले सगळ्यात मोठं सुख आहे. म्हणून समाधानी राहा, सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असला असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.